नमस्कार मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ करत आहे. करावा का नाही विचार करत होतो, कारण गेला एक तास मीही टीव्हीवरच बघत होतो. पण असं दिसतंय की युद्ध जवळपास सुरू झालेलं आहे. भारताने अधिकृतरित्या युद्ध सुरू झाल्याची घोषणा करणं बाकी आहे, परंतु युद्ध सुरू झाल्यासारखी परिस्थिती आहे. मोहालीला चाललेली IPLची मॅच अर्ध्यावर गुंडाळलेली आहे. याचं कारण पाकिस्तानकडनं आज पुन्हा एकदा अंधाधुंद हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. मग तो जैसलमेर असेल, भुज असेल, जम्मू काश्मीरमध्ये ठिकठिकाणी असेल, आपल्या पॉवर प्लांटवर तिकडे जम्मू काश्मीरमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशी बातमी येते की पंजाबमध्ये सुवर्ण मंदिरावरही हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे जर हल्ले होत असतील तर मग युद्ध आणि ही परिस्थिती याच्यात काय फरक आहे हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की आपण शांत राहणं, अफवांवर विश्वास न ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. कालचीच गोष्ट घ्या ना, काल पाकिस्ताननी असा दावा केला की त्यांनी भारताची 5 विमानं पाडली आणि त्या दाव्याच्या पुष्टीकरणासाठी आंतरराष्ट्रीय माध्यमांचा हवाला देण्यात आला. मग न्यूयॉर्क टाइम्स आणि मी खरंच सगळीच्या सगळी मी आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्र बघितली, सगळ्यामध्ये विमानं पाडल्याचा उल्लेख आहे, पण कुठेच असं म्हटलेलं नाही की ते आम्ही पाहिलेलं आहे. खाली अशी तळटीप आहे की न्यूयॉर्क टाइम्स याचा स्वतःहून पुष्टी करू शकत नाही, पण स्थानिक काश्मीरी लोकांनी आणि नेत्यांनी आम्हाला सांगितलं वगैरे अशा प्रकारचे मथळे दिलेले आहेत. कोणी म्हणताय 5 पाडली, कोणी म्हणताय 3 पाडली, कोणी म्हणताय राफेल पाडली, कोणी म्हणताय मिग पाडलं. मित्रांनो लक्षात घ्या, युद्धाच्या काळात सगळ्यात घातक शस्त्र कुठलं असेल तर ती माहिती असते. कारण युद्ध काही तुमच्या आमच्या दारापर्यंत येणार नाही, कदाचित येऊही शकतं, पण येण्याची शक्यता तुलनेने खूप कमी आहे. आणि त्यामुळे मनोयुद्ध आणि या मनोयुद्धात विजय मिळवणं आवश्यक आहे. कारण युद्धात सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असते तर ती माहिती, आणि ती माहिती आपल्याकडे पूर्णपणे पोचू शकत नाही. आणि त्यामुळे मग आपण कुतूहलापोटी मग पाकिस्तानची वर्तमानपत्र काय म्हणतायत, मग अमेरिकेतली वर्तमानपत्र काय म्हणताय, हे काय म्हणताय, ते काय म्हणताय, आणि त्याच्यातही अनेक लोक राजकीय सूड उगवण्यासाठी, राजकीय द्वेषापोटी शत्रू राष्ट्राची किंवा तिकडच्या कोणाची तरी बातमी उचलून धरण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांचा राग असतो तो त्यांच्या दृष्टीने असलेल्या गोदी मीडियावर आहे. म्हणजे भारतीय माध्यमं ही सगळी नरेंद्र मोदींच्या बाजूने बोलणारी आहेत आणि म्हणून मी पाकिस्तानच्या डॉन वर्तमानपत्रावर विश्वास ठेवणार, म्हणून मी न्यूयॉर्क टाइम्सवर विश्वास ठेवणार, म्हणून मी वॉशिंग्टन पोस्टवर विश्वास ठेवणार. अशा प्रकारची विकृती आपल्याकडेही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे जे मनोयुद्ध लढलं जातं हे पाकिस्तानकडनं आणि इतर देशांकडूनही, आणि भारतानेही ते मनोयुद्ध लढावं, जिंकावं अशी माझी इच्छा आहे. पण आपण मात्र या मनोयुद्धाला बळी पडता कामा नये. आपल्याला रणांगणावर काय चाललंय हे सांगणारा कोणी संजय अस्तित्वात नाही आणि तो नसलेला चांगला आहे, कारण त्या संजयालाही फार काही कळतं अशातला भाग नाही. आणि त्यामुळे लाईव्ह फुटेज बघता बघता आपल्याकडे अनेक बातम्या येतात. आत्ताही बातम्या आलेल्या आहेत की आपण पाकिस्तानचं F-16 विमान पाडलेलं आहे, पाकिस्तानला चीननी दिलेली J-17 विमानं 2 आपण पाडलेली आहेत. म्हणून म्हटलं ते खरं आहे खोटं आहे हे तुम्ही आम्ही ठरवायची आपल्याकडे क्षमता नाही आहे. आणि त्याच्यावरनं जर युद्ध सुरू होत असेल तर त्याच्यावर फारसा काही परिणाम होणार नाही आहे, कारण पाकिस्तानची युद्धाची खुमखुमी ओसरेपर्यंत पाकिस्तान काही लढायचं थांबणार नाही आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत आपण नागरिक म्हणून काय करायचं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात पहिले सबुरीने घ्यायचं. एकीकडे ही सगळी TV channel आहेत ज्याच्यावर बातम्या येत आहेत, त्याच्यात थोड्याशा अतिरंजित पद्धतीने बातम्या सादर केल्या जात आहेत. युद्धाची उत्कंठा आहे, उत्सुकता आहे, परंतु कुठलंही युद्ध असं टीव्हीवर दिसतं तितकं ग्लॅमरस नसतं. त्या युद्धात खरीखुरी माणसं मारली जातात, नुकसान होतं, आर्थिक फटका बसतो. आणि त्यामुळे युद्धाकडे बघताना पाय जमिनीवर आणि डोकं थंड ठेवून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पहिला मुद्दा मला मांडायचा आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारच्या अफवा आणि कोणी न्यूयॉर्क टाइम्सच्या हवाल्यांनी, वॉशिंग्टन पोस्टच्या हवाल्यांनी जरी बातम्या पसरवल्या, विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, व्हॉट्सअपपासनं सावध राहा, कारण अशा वेळेला व्हॉट्सअपमध्ये जे काही मेसेजेस येतात त्या मेसेजला किती गांभीर्याने घ्यायचं. आत्ताच एक काहीतरी एक मला मेसेज आला, कर्नल मराठे म्हणून, कोण आहे माहिती नाही, त्याच्यात 15 दिवसाचा कोरडा शिधा ठेवून द्या, गॅस सिलेंडर आणून ठेवा.
म्हणजे अशा प्रकारच्या सूचना करण्यासाठी सरकारी यंत्रणा समर्थ आहे. मला वाटत नाही एवढी वेळ या युद्धामध्ये येईल, पण जर वेळ आली तर सरकारला त्याच्याबाबत खुलासा करू द्या. अशा कोणाला इंटरनेटवरनं, व्हॉट्सअपवरनं, तुम्ही त्यांना ओळखत नाही, त्यांनी काहीतरी सुचवावं आणि त्याच्यात अ ते ट वगैरे काहीतरी मुद्दे आहेत आणि त्यातला ट नावाचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये संध्याकाळी जरा दारू प्यायला बसू नका, पार्ट्यांना जाऊ नका, म्हणजे याच्यावरनं कळतं की या अशा गोष्टी किती गांभीर्याने लिहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आला मेसेज की त्याची शहानिशा न करता फॉरवर्ड कर. आजचं जग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे. याच्यामध्ये तुम्ही AIला सांगून हवा तो व्हिडिओ, काल्पनिक व्हिडिओ तयार करू शकता. आणि ज्यांना हे युद्ध लढायचं आहे, ज्यांना याच्यात भारताचं मनोधैर्य खच्चीकरण करायचं आहे, तो अशा प्रकारची कमांड देऊ शकतो की भारतीय विमान पाकिस्ताननी पाडलं, याच्यावर व्हिडिओ तयार करा. आणि 8 सेकंदाचा व्हिडिओ ते कदाचित ॲडव्हान्समध्ये असेल तर आणखीन 30 सेकंदाचा व्हिडिओ तयार करू शकतील, जो कोणालाही खराखुरा वाटू शकेल, किंवा मागचं फुटेज त्याच्यामध्ये डॉक्टरिंग करून ते सादर करणं आणि ते कुठल्या तरी पत्रकारांकडनं ते उचलून धरलं जाणं, या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे ओळखायची सामान्य माणसाची क्षमता नाही, कारण या हुबेहूब खऱ्या वाटणाऱ्या असतात. आणि त्यामुळे माझं म्हणणं आहे की अशा गोष्टी आल्या तर त्याच्यावर लगेच विश्वास ठेवू नका. तुम्हाला काही त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यावर या अशा प्रकारच्या बातमीनी अर्ध्या तासांनी फारसा फरक पडत नाही. ही जरा धूळ उडलेली आहे ती शांत होऊ द्या आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवा किंवा ठेवू नका. जे आत्ता मैदानात चाललंय, मला असं वाटतं की भारत आणि पाकिस्तान एका प्रकारे जमिनीवरचं आक्रमण टाळतायत आणि एक एक पायरी वर चढत हे युद्ध पुढे जात आहे. पहिल्यांदा भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला, जिथे दहशतवाद्यांचे तळ होते ते तळ नेमकेपणाने उद्ध्वस्त केले. पण पाकिस्ताननी मात्र त्याला उत्तर द्यायच्या नादात भारतातल्या अनेक शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मिसाईल डागले. भारताकडे जी अँटी एअरक्राफ्ट किंवा अँटी एरियल अटॅक जी सिस्टीम आहे, जसे म्हटलं की त्याच्यात S-400 आहे, त्याच्यामध्ये आकाश आहे, त्याच्यामध्ये आणखीनही वेगवेगळ्या मिसाईल्स आहेत, त्याचे रेंज असते, त्यानुसार त्यांनी काम केलं. भारताने अटॅक ड्रोनचाही वापर केल्याची बातमी आहे. म्हणून म्हटलं की आत्ता याच्यातल्या खऱ्या खोट्यात काही जाऊ नका.
पण मुद्दा आहे की भारताने पाकिस्तानच्या आतमध्ये जाऊन मारा केलेला आहे आणि पाकिस्तान तसंच करण्याचा प्रयत्न करत आहे, पण आत्तापर्यंत त्याला यश मिळालेलं नाही आहे. आता हा निर्णय पाकिस्तानला घ्यायचा आहे की याची पुढची पायरी म्हणून भारतात एखाद्या ठिकाणी सैन्य घुसवून भारताला जोखायचा पाकिस्तान प्रयत्न करणार का नाही, अशा प्रकारचा मूर्खपणा पाकिस्ताननी वेळोवेळी केलेला आहे. त्यामुळे आताही तो असा प्रयत्न करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्याच्या पलीकडे, कारण आत्तापर्यंत पाकिस्तान जिथे हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय तो सगळा भारत पाकिस्तान थेट सीमा जिथे आहे त्या सीमेच्या भागात करतोय. पण पश्चिम किनाऱ्यावर मुंबई असेल, गोवा असेल, मँगलोर असेल, या भागात हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तान करेल का, हा त्याच्यातला पुढचा प्रश्न आहे. म्हणून म्हटलं की पुढच्या 2-4 दिवसात त्याची उत्तरं मिळतील. तिसरा मुद्दा याच्यामध्ये येतो की भारताचा जो रिस्पॉन्स आहे, कारण आता टीव्हीवर अगदी अर्णब गोस्वामी वगैरे म्हणजे ज्या प्रकारे की आता भारताने युद्ध जाहीर करूनच टाकावं, मला असं वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रक्षामंत्री राजनाथ सिंग, जयशंकर, अजित डोवाल हे सगळे त्याच्यासाठी समर्थ आहेत आणि त्यामुळे युद्ध घोषित करून जमिनीवर हल्ला करावा का नाही करावा हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांना योग्य निर्णय घेऊ द्या. आपण त्याच्यात उगाचच एक्साइट होऊन कल्पना करण्यात, कल्पना विलास रंगवण्यात काही अर्थ नाही आहे. आणि त्यामुळे भारतीय चॅनलचंही, आणि जरी ते देशभक्तीने असेल, मी काही त्यांच्या हेतूवर शंका घेत नाही आहे, त्यांचाही हेतू असेल की भारतीय लोकांचं मोराल बूस्ट करावं, त्यांच्या मनात एक आनंद, एक चैतन्य निर्माण करावं, पण त्यामुळे हे सगळे कव्हरेज असताना शांतपणे त्याच्याकडे बघा. या सगळ्यामध्ये आपली गुंतवणूक, आपला व्यवसाय याच्यावर कशा प्रकारे परिणाम होईल याच्याबाबत सचेत राहा. मी असं नाही म्हणणार आहे की युद्ध होतंय म्हणून लगेच शेअर विकून टाका आणि अशी काही परिस्थिती नाही. युद्धकाळातही आर्थिक प्रगती करणारे देश आहेत आणि भारतही ती प्रगती करू शकतो, पण लक्ष द्या. आणि मला असं वाटतं की आपल्या अवतीभोवती लक्ष ठेवा, कारण पाकिस्तानचं सगळ्यात मोठं हत्यार आहे ते आपल्या समाजात आहे. भारतात या युद्धाच्या निमित्ताने दुफळी निर्माण करण्याचे प्रयत्न पाकिस्तान अवश्य करेल. त्याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा प्रयत्न केला जाईल, शीख विरुद्ध इतर रंग देण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यामुळे सावध राहा, कोणावरही संशय घ्यायची गरज नाहीये.
आज सगळ्या राजकीय पक्षांनी सरकारच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. अगदी असदुद्दीन ओवैसींनी देखील तेवढा मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. युद्धकाळात आपण 100 अधिक 5 105 आहोत आणि त्यामुळे इथे कोणाच्याही हेतूवर, कोणावरही, कोणत्याही नागरिकावर शंका घेण्याचा प्रश्न नाही आहे. पण सावध राहा, कारण अशा प्रकारचा प्रयत्न होऊ शकतो. आणि तिथे लोकल इंटेल, स्थानिक पातळीवर तुम्ही जो अवतीभोवती बघता, एखादी गोष्ट खटकली, एखादी गोष्ट जाणवली तर ती रिपोर्ट करा, ते जास्त महत्त्वाचं असू शकतं. मला असं वाटतं की या पायरीवर जर युद्ध थांबलं तर ती चांगली गोष्ट असेल. यातनं पाकिस्तानला योग्य तो धडा मिळेल आणि भारतही याच्यामध्ये फार आत ओढला जाणार नाही. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतोय, आजच्या काळामध्ये एखाद्या देशाने निर्णायकरित्या युद्ध जिंकलं अशा परिस्थिती खूप कमी असते. जेव्हा त्याच देशातले लोक तिथल्या शासन व्यवस्थेविरुद्ध बंड करतात, त्यांच्या विरुद्ध उभे राहतात, त्या देशातल्या कुठल्या प्रांतातले लोक त्यांच्याविरुद्ध लढा पुकारतात, तेव्हा या गोष्टी होऊ शकतात. पाकिस्तानमध्येही पाकिस्तान सरकारवर नाखुश असलेला मोठा वर्ग आहे, पण त्या सगळ्या लोकांना एकवटू देऊ नका. आणि त्यामुळे हा कालावधी आहे हा शांत राहण्याचा, संयम राखण्याचा, सबुरीचा आहे. बरं झालं आपल्यापैकी कोणी त्या पांढऱ्या केसवाल्या गिधाडाचं ऐकून काश्मीरला गेले नाहीत. तो जाऊन मजा करून 4 वाहिन्यांना मुलाखती देऊन परत आला, पण त्याचं ऐकून तुम्ही गेला असतात तर अशा युद्धात सापडला असतात. आणि म्हणून म्हणलं की अशा वेळेला शेकोटी असते, त्याच्यावर आपली पोळी भाजायचा प्रयत्न करणारे अनेक असतात, पण यावेळेला सगळ्यात चांगला जर कुठला स्रोत असेल तर आपलं सरकार आहे. आणि मी पुन्हा म्हणतो, आत्ता मोदी सरकार आहे, कुठलंही सरकार असलं, भारत सरकार आहे, आणि त्यामुळे सरकारकडनं मिळणाऱ्या सूचना ऐका, पालन करा आणि प्रार्थना करा की या युद्धात आपला विजय होईल, कारण हा नैतिक विजय आपला जसा होणं महत्त्वाचं आहे तशाच प्रकारे सामरिक युद्धातही विजय होणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांची मानसिक शक्ती सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना आणि त्यांना त्याचं नियोजन करणाऱ्या राज्यकर्त्यांना बळ देऊ शकतात. आणि त्यामुळे आपापसातले मतभेद विसरून, राजकीय मतभेद विसरून, अन्य प्रकारचे मतभेद विसरून एकत्र व्हा, एवढाच संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.